हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आपण निघालो आहोत पंचवटी, म्हणजे नाशिकला जेव्हा मी आले होते तुमच्याबरोबर सगळे व्हिडिओ शेअर केलेत मी, ब्रह्मगिरीचा, अंजनेरचा, म्हणजे असे बरेच छोटे छोटे ब्लॉग पण केलेले आहेत. आणि मागचे व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. आम्ही पाच ते सहा दिवस तिथे होतो नाशिकमध्ये आणि ते व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत. तर तिथलाच हा व्हिडिओ राहिलेला होता पंचवटीचा. तर आम्ही छानपैकी सुरुवात करत आहोत पंचवटी फिरायला. चला तर तुम्हालाही दाखवते नाशिकमधली पंचवटी. तर हे स्थळ खूप पवित्र आहे आणि आपण या कुंडामध्ये पाय धुया. आता इथूनच आपण छानपैकी दर्शनाला सुरुवात करणार आहोत. तर तिथंच स्टार्टिंगला आम्हाला माता साती आसरा मंदिर लागलं, तर तिथूनच सुरुवात करावी म्हणून आम्ही प्रवेश केला आत. तर तिथे ब्राह्मण काकांची आरती चालली होती आणि आम्ही पायाच पडत होतो. तर ब्राह्मण काका बोलले की आता आरती तुमच्याच हातून होऊन जाऊ द्या. त्यांनी आमच्या हातात आरती दिली आणि आमच्या हातून आरती झाली. तर खूप छान वाटलं. म्हणजे सकाळी सकाळी आम्ही साडेनऊ नऊला सुरुवात केली, म्हणजे नऊ वाजता बरोबर आम्ही सुरुवात केली होती दर्शनासाठी, कारण दिवसभर आम्हाला सगळं पंचवटी फिरून ब्रह्मगिरीवर जायचं होतं. त्याच्यामुळे तिथली आरती घेतली आणि त्या ब्राह्मण काकांनी बरंच काही माहिती सांगितली. तुम्ही इथे जे कोंबडे बघताय ते इथं नवसाला सोडलेले असतात, म्हणजे असे सोडलेले असतात ते मंदिरात येत म्हणजे नाही का, त्याच्याबद्दलच मी विचारलं ब्राह्मण काकांना, तर ते बोलले की असे ते देव देवीसाठी सोडलेले असतात, ते इथंच राहतात, इथंच असतात ते. तर खूप छान पद्धतीने आरती झाली.
की जय, श्री मावलाई माता की जय, श्री गंगा भागीरथा माता की जय, श्री अरुणा वरुणा गोदावरी माता की जय. श्री खोडियार माता की जय. श्री शीतला माता की जय. श्री.
आणि म्हणजे मंदिर उघडल्यानंतर सकाळी सकाळी आम्हीच पहिल्यांदा दर्शनाला गेलो. त्याच्यामुळं ब्राह्मण काका म्हणले की चला तुमची ओटी भरायची, तर आमची ओटीसुद्धा भरली काकांनी, माझी, माझ्या सासूबाईंची. आणि परीला त्यांनी रुमाल दिला, गोड खायला दिलं आणि प्रसाद दिला. तर खरंच एक छान वाटलं, एक पॉझिटिव्ह वाईब आला नाही का. सकाळी सकाळी खूपच फ्रेश वाटलं असं. सुरुवातीलाच आमच्याकडनं आरती पण आम्हाला भेटली, आमची ओटी भरल्या गेली, त्यामुळं खरं छान वाटलं.
चप्पल परी चप्पल घे तुझी.
सासूबाई पण खुश झाल्या. आणि चला आता दुसऱ्या मंदिरात जायचं आहे आपल्याला, म्हणजे रामेश्वर मंदिर. तर त्या मंदिरात आम्ही तिथं शेजारीच आहे, म्हणजे असं जे जे जवळ आहे तिथं तिथं सगळं आम्ही फिरत होतो. तर तिथून असं सुरुवात केली. तिथंही आमचं छान असं महादेवाचं दर्शन झालं. म्हणजे खरंच सकाळी उठून दर्शनाला येण्यात दुपारचं किंवा संध्याकाळचं जाण्यात वेगळीच म्हणजे एक आतून जो भाव असतो तो सकाळी सकाळी खरंच भारी वाटतं.
वेगळीच एनर्जी आहे. रामेश्वर मंदिर महादेवाचं.
आता आम्ही चालत चालत चाललेलो आहोत,
हो, कारण हे सगळं करून जायचं.
नाही का, सीता गुफा, काळाराम मंदिर, गोराराम मंदिर तिकडे. आणि असं तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे आणि छान अशी फळं विकायला आहेत, सगळं साहित्य पूजेचं. आणि तेच पाहत पाहत शूट केलं थोडं, कारण आम्हाला चा तीन तरी वाजले आम्हाला हे सगळं फिरायला. आणि तिथून आम्ही ब्रह्मगिरीवर गेलो होतो. तर तोही प्रवास तुम्ही पाहू शकता, मागचा व्हिडिओ तोच आहे. तर तिथं एक ज्योत घेतली आणि आणि ती पाण्यात सोडून दर्शन घेतलं. तर वातावरण खरं तिथलं खूप छान होतं आणि खूप लोकं होती तिथं आलेली. तर पंचवटी नाव का पडलं असेल, तर तिथं वडाची जी पाच झाडं आहेत तर त्या म्हणजे त्याच्यावर नंबरसुद्धा लिहिलेले आहेत. तर ती पाच झाडं आहेत त्यामुळं पंचवटी नाव पडले. आणि आपण जाऊया कपालेश्वर मंदिराकडे. तर हे एकमेव मंदिर असं आहे महादेवाचं की जिथं नंदी नाहीये, नाहीतर प्रत्येक महादेवाच्या मंदिराच्या तिथे नंदी आहे.
व्हा पाणी त्या हातानी, त्या हातानी, हा उज राईट हाताने
तर ही एक पौराणिक कथा आहे, त्यानुसार आहे हे. तर बाहेर आतमध्ये अभिषेक करून नाही देत, त्याच्यामुळं आम्ही बाहेरच अभिषेक केला, मुलांनाही केला.
ठेव.
एक एक फुल वाहिलं.
दोन दोन गॉगल कसं काय आले?
मी दूध आणि पाणी आणलं होतं, त्यांनी अभिषेक केला, साधा सिंपल जसा आहे तसा. आणि दर्शन घेतलं. तिथून आम्ही खाली उतरून निघालो.
हाय हाय.
तर नाशिकमध्ये आल्यावर इथेही सुद्धा तुम्ही जा.
तर खूप छान मंदिर आणि दर्शन तर सगळे छान होत आहेत सकाळपासनं, त्यामुळं मन प्रसन्न होतं. इथं हनुमानाचं मंदिर आहे, तिथेही पाया पडलो.
हो इथं पाया पड आता परी, हो इथं मार. जय हनुमान, जय श्रीराम.
तर आता थोडीशी भूक लागली आहे, नाश्ता करायचा, तर आम्ही नाश्त्यासाठी थोडंसं थांबलो होतो, कारण आम्हाला फिरायचं आहे आणि मुलांनाही भूक लागली होती. तर थोडंसं ऑर्डर केलं, इडली डोसा उत्तप्पा वगैरे.
करावं चार.
तर नाश्ता झाल्या पण आम्हाला पुढे काळाराम मंदिराकडे जायचं होतं. तर नाश्ता झाल्यावरती थोडंसं माझं एक लक्ष गेलं, मला खूप आवडलं हे सरस्वतीचं यंत्राचा फोटो. तर आता सगळं फिरायचंच आहे, तर आम्ही आता काळाराम मंदिराकडे चालत चालतच आलो, कारण पंचवटीलाच आम्ही आमची गाडी लावली होती. सगळं पायी पायीच फिरायचं होतं, तर तिथं अलाउड नाही आहे आतमध्ये मोबाईल व्हिडिओ वगैरे. तर काळाराम मंदिर म्हणजे काळाराम नाव असं पडलं की त्या काळ्या दगडातल्या ज्या मूर्ती आहेत त्या काळ्या दगडातल्या आहेत, म्हणून काळाराम मंदिर असं म्हटलं जातं. आणि तिथं पण पहा तुम्ही, आम्ही नेमकं बारा वाजता तिथं गेलो, पोचलो आणि तिथं आरती नेमकी सुरू झाली. तेव्हा पण खूप आनंद झाला की जिथं जाईल तिथं आरती सुरू होतीये. सप्तशृंगीचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे आणि तिथं सुद्धा आम्ही लाईनला थांबलो आणि तिथंच आरती सुरू झाली. ते एक मला खूप छान वाटलं. म्हणजे आजकाल खूप स्ट्रिक्ट वातावरण झालेलं आहे, म्हणजे कोणत्याही मंदिरात जा तुम्ही, कुठेही जा, काही काही ठिकाणीच कॅमेरे अलाउड आहेत, मोबाईल अलाउड आहेत, नाहीतर शक्यतो नाहीच मोबाईलवर काढून देत. तर तरीसुद्धा थोडं थोडं शूट केलं आहे आणि बाहेर आल्यावर थोडासा लिंबू सोडा वगैरे घेतला आणि थोडंसं फ्रेश झालो, कारण ऊन लागत होतं त्यावेळेस आणि एनर्जी पण यायला पाहिजे, कारण चालायचं होतं भरपूर. तर छान असा लिंबू सोडा घेतला सगळ्यांनी आणि मुलांनी पायनॅपल ज्यूस घेतला. तर ओमला आणि परीला देवाचा टिक्का लावायचा होता
हा लाव की. मला महादेवाच्या तिथं लावायचं त्र्यंबकेश्वर.
चंदनाचा, तर तोही लावून घेतला, मी सुद्धा, आईंनी सुद्धा. आणि पुढच्या दर्शनासाठी आम्ही रेडी झालो. चला मग चालतच आम्हाला खूप वेळ गेला. तर आई पण आमच्या खरंच खूप खुश होत्या. आणि म्हणजे जोक नाही आहे, अख्खं ब्रह्मगिरी माझ्या सासू सासऱ्यांनी ब्रह्मगिरी पर्वत अख्खा चढलेला आहे, न थकता न काय होता.
चलो बघू इकडं. हं, ठीक आहे.
ऊन लागत होतं आणि परीला तर काही निमित्तच पाहिजे, त्याच्यामुळे तिने पप्पांकडनं घेतलाय गॉगल.
आता आम्ही चाललोय सीतेची जी गुफा आहे
आणि तुम्ही पाहू शकता हीच ती वडाची झाडं, पाच नंबर लिहिले प्रत्येक ह्याच्यावरती.
हेच ते बरगद
तर सीता गुफा. आता आपण आलो आहोत गोराराम मंदिराकडे. या मार्बलच्या मू मूर्त्या आहेत, राम लक्ष्मण सीता. आणि सीता गुफामध्ये जाणार होतो आम्ही खरं तर, पण खूप गर्दी होती आणि आम्हाला ब्रह्मगिरीला सुद्धा जायचे. तर सीतेचा संसार म्हणून असं चित्र किंवा असे तयार केलेल्या मूर्त्या आहेत, ती तिथं पण अलाउड नव्हता मोबाईल, त्यामुळे काही शूट नाही केले. तर बाहेर एंट्री करताच आपण गाईला चारा चारण्यासाठी ठेवलेला आहे, तर वीस रुपयामध्ये चारा चारायचा आहे. तर मी माझे सासू सासरे आम्ही गाईला चारा चारला आणि पाया पडलो.
तर नाशिकचं रात्रीचं वातावरण असं होतं. आम्ही अकरा वाजता पहिल्या दिवशी पोहोचलो होतो. तर तो मी थोडंसं शूट केलं होतं. तर खूप रिकामं झालं होतं सगळं आणि शांत होतं. तर थोडंसं शूट केलं मी. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटतोय नाशिक नाशिक पंचवटीचा, तर तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा जय श्रीराम. आणि पुढचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. मागचे व्हिडिओसुद्धा खूप चांगले चांगले आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.